नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं सहा जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त सोलापुरातील दैनिक संचार, दैनिक तरुण भारत, दैनिक स्वराज्य, दैनिक लोकमत, दैनिक एकमत, दैनिक जनमत, दैनिक पुण्यनगरी, दैनिक सकाळ, दैनिक पुढारी, दैनिक दिव्य मराठी, दैनिक शुभसंदेश या दैनिकांच्या कार्यालयात जाऊन विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी विठ्ठल कोऱ्हाटकर, प्रसाद जगताप, मनीष कोमठी, प्रशांत जक्का, श्रीनिवास बोगा आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन व विकास समितीचा संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज. सहा जानेवारी या दर्पणकार मराठी पत्रकार दिनाच्या निमित्त सर्व पत्रकार बांधवांना, त्याचबरोबर वृत्तपत्र क्षेत्रात काम करणाऱ्या प्रिंटरपासून डी टी पी करणारे असो, वर्तमानपत्र वा पत्र वाटणारे असोत, त्याचबरोबर छोटे मोठे काम करणाऱ्यापासून सर्वांना मी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी सोलापूर माझ्या सोलापूरच्या माध्यमातून मी व माझे समितीचे पदाधिकारी पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील सर्व उत्तर वृत्तमानपत्रांच्या कार्यालयात जाऊन स्वतः जाऊन आमची समिती जाऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर पत्रकार दन दिनाच्या शुभेच्छा देत असताना पत्रकारांचं काय अडचणी असेल ते मी सोडवण्यास सज्ज आहे अशा प्रकारचे त्यांना अभिवचन दिलं. अशा या कार्यक्रमाप्रसंगी सर्व प सोलापुरातील पत्रकार म्हणजे वर्तमानपत्र कार्यालयातील संपादकापासून कर्मचाऱ्यापर्यंत सर्वांनी मला देखील एक प्रकारचा आगळा वेगळा कार्यक्रम घेतल्याबद्दल आभार मानले, अभिनंदन केले. अशा या पत्रकार दिनात एकमेकाशी अभिनंदन व आभार मान मानत असताना आपण पत्रकारांनी एकजुटीनं राहावं, एकतेने राहावं. ज्याप्रमाणे सर्व क्षेत्रात एकजुटीने राहतात, कुठलेही कामगार असो किंवा राजकीय असो किंवा पक्ष असो, संघटना असो, पण आपलं पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून देखील, आधार असून देखील आपण एकत्र राहत नाही. यामुळं आपल्यावर जो अन्याय होतो, जे हत्या हत्या घडण्याचा प्रयत्न होतो, अशा सर्व समस्या दूर होतात. आपण एक राहा, एकीने राहावा आणि एकीने लढा आणि लेखणीनं लढा, असा माझा शुभ संदेश आहे. जय पत्रकार दिन, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सोलापूर, माझा सोलापूर.